नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज ब्राह्मणवाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नमस्कार. हां,
तर आपण बघू शकताय की जगदीशभाऊ घुमरे यांचा गव्हाचा प्लॉट. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण की गव्हाला कसे रिपोर्ट आलेले आहे. याच्या अगोदर याच रानामध्ये त्यांनी मक्का काढलेला आहे आणि ही जमीन कशी आहे त्याच्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
मका केला होता. ही जमीन पूर्ण क्षारपड असून या जमिनीत मका गुडघे एवढा वाढत होता.
हां हां
तोच मका आता साडेसहा फूट वाढून आणि साठ क्विंटल मका एकरी काढली आपण.
हां साठ क्विंटल एकरी मक्का निघालेला आहे त्यांचा.
एकरी मका काढली आणि आता परत गव्हाला सुद्धा इथं फुटवा करत नव्हता गहू, तर आता गव्हाचा फुटवा बघा वीस वीस पंचवीस पंचवीस काढायला आहे.
म्हणजे गहू असा दाट वाटत नव्हता. ही चिकट आणि जाड जमीन आहे, क्षारयुक्त जमीन आहे.
जाड जमीन.
ह्या जमीनमध्ये गव्हाचा फुटवा होत नव्हता आणि गहू चालत नव्हता. तर त्यांनी पहिले आपल्या आम्हाला विचारलं की बाबा तुम्ही मक्कासाठी या ह्या रानात मक्का वाढत नाही, मक्याला ॲव्हरेज निघू शकतो का? आम्ही सांगितलं एकदा तुम्ही वापरून बघा, शंभर टक्का रिपोर्ट तुम्हाला मिळणारच. तर मक्याचा त्यांना जवळजवळ आहे ना पंचेचाळीस क्विंटलच्या पुढं मक्का निघालेला आहे. म्हणजे या रानामध्ये एवढ्या तुकड्यात त्यांचा साठ क्विंटल मक्का निघालेला आहे. आणि त्याच्यानंतर आता त्यांनी गव्हाचा प्लॉट केला त्याच्यावरच, आणि त्यांनी गव्हासाठी पण आपल्या सहा गोण्यांचं किट टाकलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही गव्हाचा फुटवा जास्त निघाला, कारण की फुटवा निघाला तर जेवढ्या उंब्या फुटवा झाला म्हणजे तेवढ्या उंबीची ही जी उंबी असते गव्हाची हिची क्षमता जास्त वाढणार आहे आणि जेवढा फुटवा झाला म्हणजे तेवढी संख्या वाढणार आहे. तर त्याच्यातच आपलं जी ॲव्हरेज आहे गव्हाचा ॲव्हरेज तो चांगला मिळणार आहे. तर तुम्हाला रिपोर्ट शंभर टक्का चांगला वाटला,
शंभर टक्के एकदम भारी. शिवाय जमिनीत पोत सुधारला आमच्या जमिनीत पोत सुधारला.
जमिनीचा पोत सुधारला. आता त्यांनी याच्या अगोदर पावसाळ्यामध्ये टोमॅटोसाठी वापरलं, मक्यासाठी वापरलं, त्याच्यानंतर कापूससाठी वापरलं आणि आता चालू वर्षी उन्हाळी कांद्यासाठी चार एकरासाठी, त्याच्यानंतर गव्हासाठी जवळजवळ ती तीन एकरासाठी घेतलेलं आहे त्यांनी.
टोमॅटो वापरला, कपास कापसासाठी. हम्म.
तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फ फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा, शंभर टक्का तुम्हाला पण चांगले रिपोर्ट मिळतील. कारण की दिवसेंदिवस रासायनिक खत टाकून टाकून जमीन नापीक झालेलं आहे आणि तुम्ही परत रासायनिक खत टाकल्यानंतर ते फुटवा नाही करू शकत. ते रासायनिक हे तात्पुरता काम करतं, वितळून वायाला जातं, त्याचं रूपांतर क्षारामध्ये होत आहे. दिवसेंदिवस रासायनिक खत टाकल्यानंतर पाणी मोचड होत आहे.
हम्म.
तर रासायनिक खत टाकताना परमानात टाका टाका पण परमानात टाका, जेणेकरून तुमचं उपयोग होईल, पिकाला लागू पडेल एवढंच टाका. आणि जे मिक्स
मेन म्हणजे आता या कवळ्याच्या मध्ये ओंबी सुद्धा इतकी लांब होत नव्हती कधी, इतक्या अशी इतक्या वर ओंबी झाली नाही इतके दिवस.
हां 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 उंबीची आता कवळं आहे आणि उंबी निघतेच आहे, तरी पण उंबीची तुम्ही बघितली
आता ही कवळ आहे इतकी लांबी वाढली. हम्म. लांबी.
तर अजून उंबी भरपूर प्रमाणात निघणार आहे.
हम्म.
तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, ग्रीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना काढून दिलेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तिकडं खाली पण एक प्लॉट आहे.